नमस्कार सगळ्यांना, Shri Swami Samarth. Komal's kitchen recipe या यूट्यूब चॅनलवरील आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज इथे आपण बनवणार आहोत mix daliche sandage. तर mix daliche sandage बनवायला आपल्याला जास्त टाईम लागत नाही, ते एकदम झटपट असे बनतात आणि खायला तर अगदी जास्त चविष्ट लागतात. तर हे mix daliche sandage बनवण्यासाठी इथे लागणार आहे आपल्याला एवढे साहित्य: हरभरा डाळ, मूग डाळ, पुन्हा मटकी आणि लाखाची डाळ. तर त्यास आणि त्यासाठी मसाला आपल्याला म्हणजे मिक्स डाळीसाठी मसाला बनवण्यासाठी आपल्याला लसूण, धने, जिरे आणि काही मिरच्या लागणार आहेत. तर इथं आपल्याला ना सु मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपल्या डाळी व्यवस्थित अशा फिरवून घ्यायच्या आहेत. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपल्या ज्या डाळी आहेत ना एकदम बारीक अशा पिठासारख्या बनवायच्या नाहीत. तर त्यांना जर आपण एकदम बारीक असं मिक्सरमधून काढून घेतलं तर ते खायला म्हणजे ते सांडगे आपले व्यवस्थित नाहीत बनणार, एकदम घट्ट आणि चिकन असे बनतील, त्यामुळे त्याची टेस्ट पण छान नाही येणार. त्यामुळे इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की मिक्सरमधून काढताना याचा आपल्याला असं दरदरीत जाडसर असं ठेवायचं आहे, एकदम पीठ असं त्याचं बनवायचं नाही. दरदरीत जर आपण हे पीठ जर ठेवलं सांडग्याचं तर ते सांडगे एकदम खुसखुशीत असे बनतील आणि खायला पण एकदम चविष्ट असे लागतील. तर इथे आता आपल्याला ना अशा पूर्ण डाळी एकदम छान अशा मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता आपण आपल्या पूर्ण डाळी अशा मिक्सरला फिरवून व्यवस्थित असं त्यांचं पीठ बनवून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकतात की आपल्याला सांडग्यासाठी लाग लागणारं आपल्याला वाट मसाला असा बनवून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता यामध्ये आपण धने आणि जिरे हे मिक्सरच्या भांड्यामधून सुरुवातीला अगोदर काढून घेणार आहोत. त्यामध्ये आपण लसूण बिलकुल टाकणार नाहीत, कारण की जर आपण सुरुवातीलाच त्यामध्ये लसूण जर टाकून ते मिक्सरमधून फिरवून घेतलं तर ते एकदम आपले धने आणि जिरे व्यवस्थित वाटले जाणार नाहीत. त्यामुळं ते धने आणि जिरे व्यवस्थित वाटून झाल्याच्या नंतरच त्यामध्ये लसूण टाकून व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपले सांडग्याला लागणारे वाटण तयार झालेले आहे. तर नंतर आपण ह्या मिरच्या पाच सहा घेतलेल्या, त्याचंही आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट बनवून नाही घ्यायची, तर त्याला दरदरीत असं जाडसर ठेवायचं आहे. तर इथे आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेल्या डाळीचे हे पीठ जे आहे ना ते व्यवस्थित असे एका परातीमध्ये चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित चाळून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकतात हे चाळण्यामागचं एकच कारण आहे की आपण जर व्यवस्थित त्याला नाही चाळलं तर त्यामध्ये जे डाळीचे मोठे मोठे कण राहिलेले आहे ते सांडग्यामध्ये बिलकुल छान नाही आणि कचकचही लागेल. त्यामुळं ना आपल्याला व्यवस्थित हे पीठ चाळून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता आपण हे पीठ आपलं व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे आणि हे चाळून घेतलेलं पीठ आपल्याला परत त्या मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता आता ना यामध्ये आपल्याला ह्या पिठामध्ये आपण जे बनवून घेतलेलं वाटण आहे ना ते यामध्ये आपल्याला आता टाकायचं आहे. तर इथं बघू शकतात जेवढं लागेल तेवढं आपल्याला आवश्यकतेनुसार लाल तिखट, हळद आणि बनवलेलं वाटण आणि चवीनुसार मीठ आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि इथे आपल्याला पाणी त्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं हे सांडग्याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघू शकता आपण इथे पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे. आता याला हलक्याशा हाताने आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे की हे जे आपण मसाले टाकलेले आहेत ते पूर्ण त्या पिठामध्ये एकजीव होतील इथपर्यंत आपल्याला त्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. इथं बघू शकतात आता आपलं पीठ किती छान असं मळत आलेलं आहे. तर इथे ना आपल्याला वरतून त्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे. तर आपलं पीठ जरासं घट्टसर वाटत आहे आणि परत त्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे ना आपल्या सांडग्याला एकदम असं घट्टही पीठ मळून घ्यायचं नाही किंवा एकदम सैलसरही म्हणजे पातळही करायचं नाही, व्यवस्थितच असं मळून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला न वरून ह्या मळलेल्या पिठावर कोथिंबीर त्यामध्ये म्हणजे एक वाटी कोथिंबीर आपल्याला त्यामध्ये ना घालून घ्यायची आहे आणि त्याला व्यवस्थित असं एकजीव होईपर्यंत त्यामध्ये पूर्ण मिक्स होईपर्यंत त्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता की आपण त्यामध्ये कोथिंबीर त्या पिठामध्ये एकदम छान अशी मिक्स झालेली आहे. तर इथे ना आता आपल्याला या पिठाला ना एक अर्ध्या तासासाठी साईडला ठेवायचं आहे आणि अर्धा तास झाल्याच्या नंतर बघू शकतात आपलं सांडग्याचं हे पीठ व्यवस्थित असं रेडी आहे. तर इथे ना आपल्याला आता या पिठाचा ना छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्यापासून आपल्याला ना सांडगे बनवायला सुरुवात करायची आहे. तर इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला ना हे पीठ हातामध्ये घ्यायच्या अगोदर आपल्या हाताला पाणी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जेणेकरून की हे पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही आणि आपले सांडगे व्यवस्थित खाली बना बनतील. तर इथं बघू शकतात आपण असे छोट्या छोट्या आकाराचे असे सांडगे बनवून घेत आहेत. तर आपल्याला जास्त मोठेही नाही, मोठ्या आकाराचेही नाही किंवा एकदम छोट्या आकाराचे नाही, मीडियम साईजचे आपल्याला इथे सांडगे बनवायचे आहे. तर इथं बघू शकतात एकदम तुम्हाला जवळून मी दाखवत आहे की आपण सांडगे कसे बनवत आहोत. तुम्ही अशाच पद्धतीने सांडगे बनवू शकतात. आणि असे जर आपण सांडगे बनवले तर त्याचा आकारही किती छान दिसतो आणि ते खायलाही खूप छान लागतात. तर इथे ना आता अशाच पद्धतीने आपल्याला ना आपले पूर्ण असे सांडगे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकतात आता तुम्हाला जर दुरून दाखवत आहे की आपले सांडगे कसे बनत आहेत. तर छान असे छोट्या छोट्या साईजचे आपण सांडगे बनवत आहोत. तर इथं बघू शकतात की आता आपले पूर्ण असे सांडगे बनवून रेडी झालेले आहेत.
तर बघू शकता की इथे आपले छान असे सांडगे बनून रेडी आहे. तर इथे एका परातीमध्ये आपले सांडगे बसलेले नाहीत, एक परात नंतर एक प्लेटामध्ये आपण आपले राहिलेले सांडगे हे असेच करून घेतले आहे. तर इथं बघू शकतात आपले सांडगे किती छान असे दिसत आहेत, एकदम जवळून दाखवत आहे. बघू शकतात आपले सांडगे ना रेडी झालेले आहेत. आता याला ना आपल्याला उन्हामध्ये एक दिवस पूर्ण वाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून की ते छान वाळल्याच्या नंतर आपल्याला एका वर्षासाठी ते साठवून ठेवता येतात, ते खराब नाहीत होणार. तर इथे बघू शकतात वाळल्याच्या नंतर आपले सांडगे एकदम छान असे बनलेले आहेत आणि आपल्या सांडग्याचा कलर पण बदललेला नाही, जसे आपण बनवले होते तसेच त्याचा कलर हे आहे. तुम्ही बघू शकता छान असे आपले सांडगे किती छान दिसत आहेत. तर अशाच प्रकारे तुम्ही ही सांडगे नक्कीच करून बघा. तर तुम्हाला मी बनवलेले सांडगे आवडले असतील किंवा मी बनवलेले तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.